नांदेडच्या कंधार तालुक्यातील बारूळ डॅम येथे 12व्या राष्ट्रीय ड्रॅगन बोट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आपण या ठिकाणी बघतोय 24 तारखेपासून या स्पर्धेचं आयोजन केलंय आणि आज 27 तारखेला या स्पर्धेचा समारोप होणार आहे. भारतभरातून 24 ते 25 संघ या स्पर्धेत सहभागी झालेत आणि या स्पर्धेचा थरारक चित्र आपण या ठिकाणी पाहतोय. स्पर्धक जे आहे ते मोठ्या जीवाची बाजी लावून जे आहे ते या ठिकाणी ही स्पर्धा जिंकण्यासाठी प्रयत्न करत असलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतो. या स्पर्धेचा थरारक अनुभव आपण या ठिकाणी अनुभव तो अतिशय वेगानं जे आहे ते ही बोट हे सगळे स्पर्धक या ठिकाणी चालवताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तरी 12वी राष्ट्रीय स्पर्धा आहे. भारतभरातून मोठे संघ या स्पर्धेत सहभागी झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि आपण बघतोय ही आटीतटीची आणि चुरशीची स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. हे तीन संघात जी आहे ती स्पर्धा लागली आणि हे वेगवेगळे संघ जे आहे ते जिंकण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. नांदेडमध्ये जे आहे ते ही स्पर्धा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली आहे आणि मोठी राष्ट्रीय स्पर्धा भारतभरातून या स्पर्धेत जे आहे ते अनेक संघ सहभागी झाले आणि समोरची जर बोट बघितली आपण ही विजयाच्या दिशेकडे वाटचाल करताना आपण पाहतोय आणि हा संघ जो आहे तो या ठिकाणी विजयी झाल्याचं प्राथमिक दृष्ट्या आपल्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि हा दुसरा संघ पाहतो आणि हा तिसरा संघ पाहतो. अतिशय चुरशीची अशी स्पर्धा आपण या ठिकाणी पाहिली आणि आपल्यासोबत या स्पर्धेचे संयोजक दिनेश मुंडे आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय सांगा सर, या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, ही 12वी ड्रॅगन स्पोर्ट्स स्पर्धा आहे.
12वी ड्रॅगन बोट स्पर्धा ही महाराष्ट्रीयन ड्रॅगन बोट व राष्ट्रीय ड्रॅगन बोट फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 24 ते 27 या दरम्यान निम्न मानार प्रकल्प बारूळ, जिल्हा नांदेड या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या खेळाविषयी सांगायचं झालं तर हा एशियन गेम्समध्ये खेळला जाणारा खेळ आहे. 2023मध्ये ज्या चायना येथे एशियन गेम्स झाले या खेळाचा समावेश होता आणि आपल्या Maharashtra मध्ये गुणवत्ताधारक खेळाडू निर्माण व्हावे या उद्देशानं Maharashtra ऑलिम्पिकचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार व तसेच उपाध्यक्ष सन्माननीय मुरली अण्णा मोहोळसाहेब व सन्माननीय क्रीडामंत्री सर्वांच्या यांच्या मान्यतेने व मार्गदर्शनाने या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
सर, खरं तर ही 12वी राष्ट्रीय स्पर्धा आहे, Maharashtra ला यजमानपद मिळाले, त्यात नांदेडला यजमानपद मिळाले, किती महत्त्वाचं आहे?
सर, याचा फायदा येत्या काळात आपल्याला भविष्यात नक्कीच दिसेल. याच्यापुढे एप्रिल महिन्यामध्ये बीच एशियन गेम्स आहेत ड्रॅगन बोट या खेळाचे, तर या बीच एशियन गेम्सकरिता या राष्ट्रीय स्पर्धेमधून भारताचा संघ निवडला जाणार आहे आणि त्या भारताच्या संघामध्ये आपल्या Maharashtra चे खेळाडू आपल्याला नक्कीच दिसतील.
सर, आता जे स्पर्धा सुरू आहे यात भारतातील कोणत्या कोणत्या राज्यातील संघ जे ते प्रामुख्याने सहभागी झाले चित्र पाहायला मिळतं?
याच्यामध्ये जवळपास 24पेक्षा अधिक संघांनी सहभाग घेतलेला आहे. जम्मू काश्मीरपासून आपला Maharashtra तर आहेच, तर मणिपूरपर्यंत जवळपास पूर्ण भारतभरातून केरळ आहे, तसेच UP आहे, बिहार आहे, आता सर्वांचे नावं घेणं शक्य नाही, पण मोठ्या प्रमाणात संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
बरं सर, या स्पर्धेसाठी जे ते परीक्षक कुठून मागवलेत, काय नियमावली आहेत साधारणपणे?
सर, या राष्ट्रीय स्पर्धेचे जे पंच आहेत ते एशियन गेम्समध्ये जे अंपायर होते टॉम जोशोफ सर व फारुख अहमद भट सर, जम्मू काश्मीर, हे या ठिकाणी पंच म्हणून काम करत आहेत. ही खूप मोठी अभिमानास्पद बाब आहे.
सर, आता ज्या संघाने विजय मिळवला यांच्या संघाची निवड कशी होते भविष्यात आणि या संघाने कुठं प्रतिनिधित्व करावं लागतं?
आता या ठिकाणी आमची एक सिलेक्शन कमिटी आहे, ती जे या स्पर्धेमध्ये जे चांगला परफॉर्मन्स करत आहेत त्यांच्यावर लक्ष देऊन आहेत व त्यांचे चेस्ट नंबर नोंद करत आहेत आणि याच्यातून भारताचा दर्जेदार संघ निवडला जाणार आहे. आणि हा संघ एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल 2026मध्ये बीच एशियन गेम्स चायना येथे होणार आहेत, त्यासाठी हा भारताचा संघ इथूनच निवडला जाणार आहे.
निश्चितच आपण बघतो या स्पर्धेचे संयोजक दिनेश मुंडे होते. आताच आपण जे आहे ते नॅशनल ड्रॅगन स्पर्धेचा थरार पाहिला. ही राष्ट्रीय स्तरावरची 12वी स्पर्धा होती आणि या स्पर्धेतील काही संघ आहेत, काही खेळाडू आहेत जे ते भारताचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्तरावर करणार आहेत आणि यावर्षी जे आहे ते Maharashtra ला आणि अर्थात नांदेडला याचा मान मिळाला आहे. Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Kandhar, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.